नमस्कार. तुम्हाला माहिती आहे आपला सर्वात मोठा शत्रू कोण आहे? अभिमान, मी पणा. कधी कधी या अभिमानामुळे आपण स्वतःला देवापेक्षा सुद्धा मोठे समजतो. मी अर्चना आज अशीच एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे गरुड आणि मनिंगा. अनंत नावाचा नाग होता. त्याला मनिंगा नावाचा पुत्र होता. गरुड हा नागांचा शत्रू असून नागांना गरुडाची भीती वाटत असे. मनिंगानी महादेवाची प्रार्थना केली व महादेवांनी त्याला वर दिला की गरुड तुला काही करू शकणार नाही. मनिंगा त्यामुळे सगळीकडे मुक्तपणे फिरू लागला व गरुडासमोर जाऊ लागला. गरुडाला त्याचा राग आला. मग गरुडाने मनिंगाला पकडून कैदेत ठेवले. बरेच दिवस मनिंगा कैलासावर दिसला नाही, म्हणून नंदीने एक दिवस महादेवांना विचारले की मनिंगा कुठे दिसत नाही? तेव्हा महादेव म्हणाले, गरुडाने मनिंगाला पकडून कैदेत ठेवले आहे. तुला जर त्याची सुटका करायची असेल तर तू गरुडाचे मालक विष्णू यांची प्रार्थना कर. त्याप्रमाणे नंदीने प्रार्थना करून विष्णूंना सांगितले की मनिंगाला सोडवा. तसे विष्णूंनी गरुडाला बोलवून मनिंगाला सोडण्यास सांगितले. गरुड म्हणाला की हे योग्य नाही. मालक सेवकासाठी काय काय करतात. महादेवांनी भक्ताला सोडवण्यासाठी कसे नंदीला पाठवले आहे पहा. आणि तुम्ही मला बक्षीस तर देत नाहीच, पण मी मिळवलेले पण सोडण्यास सांगता. गरुड अभिमानाने म्हणाला, तुम्ही माझ्यावर बसून राक्षसांशी युद्ध करता, माझ्या धैर्यामुळे विजय मिळवता आणि तुम्हाला वाटते की तुम्ही विजय मिळवला. यावर हलकेच हसून विष्णू म्हणाले, तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे. चल एक पैज लावूया, बघूया की तू माझ्या बोटाचे वजन पेलू शकतोस का? आणि त्यांनी आपले बोट गरुडाच्या डोक्यावर ठेवले. गरुड त्या बोटाच्या वजनाने खाली पडला. तेव्हा गरुडाने विष्णूंची क्षमा मागितली व म्हणाला की तुम्ही सर्व विश्वाचे परमेश्वर आहात. तुमच्या बोटाच्या वजनाने माझी वाईट अवस्था झाली आहे. कृपया मला पूर्ववत करा.
विष्णूंनी नंदीला सांगितले की तू Garuda ला महादेवाकडे घेऊन जा. मनिंगाला सोडवून नंदीने Garuda ला महादेवांकडे नेले. महादेवांनी त्याला सांगितले की तू गौतमी गंगेत स्नान केलेस तर तुझे रूप तुला परत मिळेल. Garuda ने तसे केल्यावर त्याचे रूप त्याला परत मिळालेच, पण तो अधिक वेगवान व ताकदवान झाला. Garuda ने ज्या जागी स्नान केले त्या जागेला गरुड तीर्थ असे नाव पडले.